शेतकरी बंधू नमस्कार मी अविनाश महाराष्ट्र माझाच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत दर्शक मी आता मोहोळ तालुक्यातल्या अंकुलिया गावातील भैरवनाथ पवार आणि मोहित पवार या बापलेखाने अतिशय दर्जेदार पद्धतीनं आणलेल्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये बसलोय तर डाळिंबाच्या शेतीच्या संदर्भाने आपण सातत्यानं महाराष्ट्र माझावर वेगवेगळ्या पदचे व्हिडिओ करतोय त्यातल्या समस्यांच्याबद्दल बोलतोय तर या डाळिंबाच्या शेतीनं अनेकांना आतापर्यंत प्रचंड पैसे मिळवून दिलेत परंतु मधल्या काही काळांमध्ये ही शेती त्या ठिकाणी अडचणीत आली आहे मग तो मर रोगाचा अटॅक असेल तेलेला हा शेतकरी पहिल्यापासून यंदा डांबऱ्याचं देखील प्रमाण बऱ्याच भागामध्ये वाढलं होतं आणि मग या सगळ्यातून जर योग्य पद्धतीचं निवेजन केलं रेस्ट पिरियड मध्ये काम केलं सेटिंग ला काम केलं साईजसाठी काम केलं त्या ठिकाणी आणि या सगळ्या टप्प्यांवर जर नीटनिटक निवेजन घालून योग्य मार्गदर्शकाच्या ताब्यामध्ये ही भाग देऊन जर त्या ठिकाणी बागाचं चांगल्या पद्धतीची हाताळणी केली तर भागातून कशा पद्धत चांगला पैसा होऊ शकतो याचं उदाहरण म्हणजे आजचं ही पवार साहेबांची डाळिबाचा प्लॉट आहे आज या ठिकाणी हार्वेस्टिंग आहे एकशे तेरा रुपयाने सरसकट माल त्या ठिकाणी दिलाय आणि गंमत म्हणजे तुम्हाला आठवत असेल की गेल्या वर्षी आपण महाराष्ट्र माझ्यावर त्या ठिकाणी मधमाशीच्या संदर्भातला व्हिडिओ केला होता की या डाळिंबाच्या पिकामध्ये मधमाशीचं महत्व काय आणि अगदी त्याच प्लॉटमध्ये आपण पुन्हा एकदा बसून दुसऱ्या वर्षीचा व्हिडिओ करतोय तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मला व्हिडिओच्या खाली कमेंट येतात की बाबा पहिल्या वर्षी डाळिंबाची बाग चांगली येते परंतु तिथून अडचणी येतात तर अगदी याच बागेचा आपण पहिल्या वर्षाचाही व्हिडिओ केला होता आणि याच बागेमध्ये आपण दुसऱ्या वर्षीच्याही व्हिडिओला बसलोय पहिल्या वर्षामध्ये ह्या बागेच्या अन्य आपण मधमाशीवर जास्त लक्ष केंद्रित केलं होतं की या डाळिंबा शेतीमध्ये मधमाशीचं मोल कसं काय आणि या वर्षी मात्र एकूणच सगळं महत्वाचं निवेदन आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही बाग महेश तारसरांची ज्यांच्यासोबत आपण अनेकदा महाराष्ट्र माझा व्हिडिओ केले आणि त्यांच्या कामाचं वैशिष्ट्य म्हणजे रेस्ट पिरियड मध्येच ते बागा घेतात आणि तिथून पुढे त्याचं अगदी आज हार्वेस्टिंग पर्यंतचं नियोजन कसं असतं साईज कशी आहे शायनिंग कशी येते चकाय कशी येते सेटिंग काय होते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फुलकळ्यांचं नियोजन कसं करायचं या सगळ्या गोष्टीच्या संदर्भातली चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत दोन्ही मंडळी आपल्यासोबत आहेत पवार साहेब तर पुन्हा एकदा दुसऱ्या वर्षी अशा पद्धतीनं बागेमध्ये व्हिडिओ करता येतोय पहिल्या वर्षी आपण भरभरून बोललो पहिल्याच वर्षी जी बाग होती झाडं लहान होती आपण मधमाशाचं निवेदन अतिशय चांगल्या पद्धतीने केलं होतं आता जर ही साईज बघितली माल बघितला तर अतिशय चांगल्या पद्धतीची साईज झाडांची तयार झाली आहे खरं तर मला वाटतं तीनशे चारशे पाचशे ग्रॅमच्या आसपासचं हे फळ आहे आणि या सगळ्या गोष्टींमुळे तर कुठंतरी चांगल्या पद्धतीचा अवरेज देखील तुम्हाला शेतकरी म्हणून मिळणार आहे काय वाटतंय दुसऱ्या वर्षीच्या बागाकडे बघूनची काय प्रतिक्रिया आहे आज हार्वेस्टिंग आहे एकशे तेरा रुपयाचा दर मिळतो त्याची काय प्रतिक्रिया आणि माल कसा आलाय माल शायनिंग बाज निघालाय आणि चारशे पाचशे तीन साडेपाचशे तीनशेच्या आसपासची सगळी साईज आहे आपल्या भागात आणि आपल्या महेश सरांच्या मार्गदर्शन केल्यामुळे त्यांचं मार्गदर्शन अजून आम्हाला जास्त लागले आम्ही मेहनत घेतली बाग आणण्यासाठी लोकांच्या म्हणण्यात दुसऱ्या तिसऱ्या वर्षाचं फळ बाग व्यवस्थित येत नाही पण ते आम्ही आणून दाखवले सक्सेस केले के तेल्या ना ना नाही डांबऱ्या नाही कुजव्या नाही एवढी ही करून ही माल आतापर्यंत आणलाय आणि आज हार्वेस्टिंग चालू आहे खरं तर एकशे तेरा रुपयानं भाव दिल्याचं मला प्लॉट बंद फिरताना सांगितलं सरासरी किती निघेल असं वाटतं किती टन निघेल साधारण आमची पावनीच्या साधारणपणे आठ नऊ टन आसपास माल सगळा जाईल आठ नऊ पाहिजे साधारणपणे झाड वीस बावीस किलोच्या पुढनं पडेल असा आमचा एक अंदाज आहे बरं नऊ दहा लाखाचा हे सगळं तेवढं होतापर्यंत काय खर्च कुजलेलं प्युअर शेणखत कोंबडी खत बोनमेल आणि परत आपलं लिंबोळी ही बाकी थोडी नॉर्मल मध्यम प्रकारची रासायनिक खतं सरांचे आदर्श मार्गदर्शनाखाली घालून ही नियोजन केले सगळं खर तर रेस्ट पिरियड मध्ये बाग जपली बागाचं बरंच रेस्ट पिरियड मध्ये सुद्धा बागाला जपलंच पाहिजे तर त्या झाडाच्या अंगात ताकद राहते जर त्या झाडाच्या अंगात जर ताकद नाही राहिली तर ज्यावेळी आपण भार पकडतो त्यावेळी तेल्याचा अटाक होऊ शकतो झाड कमकवत असलं का रेस्ट पिरियड मध्ये रेस्ट पिरियड मध्ये बा, बागाला जपणं गरजेचं आहे लहान मुलांनी जपणं गरजेचं आहे रेस्ट पिअड मध्ये सुद्धा त्यासाठीची जपणू करताना काय निवेदन केले कसं जपलं जात ज्यावेळी बागाचं आपलं हार्वेस्टिंग पूर्ण झाल्यानंतर झाडाची आतली झाडातलं फाट खराब फाट काढून घेणे वॉटर शूट काढून घेणे जी परिपक्व आहे काडी आहे ती ठुने परत मेहनत शागाची मेहनत करायची गावकात बेसळ डोस भरून त्या झाडाशीला पाणी देत राहायचे झाडाची ताकद अंगात वाढू द्यायची फुलं काळ्या फुलं त्या पिरियड मध्ये जास्त येऊ द्यायची नाही जेणेकरून आपल्या काडीत स्टोरेज तयार राहायला पाहिजे कळी निघासाठी ज्यावेळी आपण फोडला बाहेर धरतोय त्या मध्ये ही काम करणं अत्यंत गरजेचं आहे आता मग अशी खर तर बागेच्या शेजारी टाकलाय मी बघितलं आता ही बाग हार्वेस्ट झाल्यानंतर तुम्ही तो तो किती दिवसापासून ठेवलाय तो चार महिन्यासाठी कुजवासाठी ठेवलाय प्युअर लिंडी शेणखत कोंबडी खत थोडी कारखान्याची मळी एक टन भर हे सगळं बेसळ करून हे सहा महिने ठेवले की कोंबडी खत आणि मळीची जी हिट आहे लोकमती उष्णता असते त्या पाच सहा महिन्यात पूर्ण थंड होऊन जाते त्याचा फायदा या बागला होतोय भरपूर प्रमाणात रासायनिक कमी प्रमाणात वापरून ती भरपूर जर केलं तर झाडावर तेल्याचा अटॅक येऊ शकत ना आमच्या मते खर तर बागेला तुम्ही डॉरेस्ट पिरियड मध्ये मी डेटेला अजून देखील बोलणार आहे महेश सर देखील सोबत आहेत परंतु हे सगळं घेऊन पुढे जात असताना तुम्ही बागेची कळी चांगली निघली पाहिजे आणि त्यामध्ये मादी कळी जास्त निघावी यासाठी काय निवेदन मादी कळी निघण्यासाठी जी वातावरण वातावरणावर बी बरच डिपेंड आहे पण मादी कळी निघण्यासाठी नैसरीच्या मार्गदर्शकांनी जी त्यांनी जी काय औषधे दिली होती त्याचा उपयोग बी जास्त केला आणि पाण्याचं नियोजन ही कळी निघण्यासाठी किंवा कळी पडू नये म्हणून मादी कळी पाण्याचे नियोजन बी महत्वाचं आहे पाण्या पाणी पडलेलं जे आहे ह्याचं बाष्पी म्हणजे आपलं उन्हाच्या ठिकाणीच पाणी पडलं पाहिजे जेवणे करून बाष्पी होऊन सारखी जमीन सारखी म्हणजे वाफशा प्रमाणात राहिली पाहिजे तर ती त्या बागाचं व्यवस्थित नियोजन होऊन कळी व्यवस्थित निघते मादी कळी भरपूर निघते आणि जी कळी जी निघालेली आहे त्याला बागत मधमाशीचं प्रमाण असणं गरजेचं आहे सेटिंग होण्यासाठी जर मधमाशी नसेल ज्या शेतकऱ्या म्हणजे माश्या नसतील तर त्यांनी मधमाशी पेटी आणून जोपर्यंत सेटिंग होत नाही तोपर्यंत मधमाशीचं नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे खर तर पांढऱ्या मुळेची वाढ महत्वाची आहे तर मुळीवरही जास्त ध्यान लक्ष दिलं पाहिजे शेतकऱ्यांनी मुळी व्यवस्थित चालेल तर साईज येणार कळी व्यवस्थित निघणे ही सटिंग व्यवस्थित होणे आणि मुळी जर असेल तर झाडाच्या अंगात ताकद खाल्लेलं जे टाकलेलं अन्न जे आपण झाडाला ते पांढरी मुळी व्यवस्थित असेल तर ती वर वडून झाडाला मग खाल्लेलं आपण जे अन्न आहे ते पोचवणार आहे जर पांढरी जी वाढ व्यवस्थित नसेल तर झाड कमकवत राहणार त्याला जाटाक येणार डांबऱ्या जे येणार अजून बरेचसे रोग झाडावर येऊ शकतात पांढरी मुळीचं काम जर नीट नसेल तर, तर मुळीवरही ध्यान दिलं पाहिजे शेतकऱ्यांनी मुळी वाढासाठी काय जे जे औषधं ती ती आपण घालणे गरजेचं आहे जो आपल्या मार्गदर्शन गाईड जे आपल्या बागाला आहे त्यांच्या मार्गदर्शकांनी करून ती मुळी व्यवस्थित जपणं गरजेचं आहे मुळीवर मी काम करणं चांगलं अत्यंत महत्वाचा डाळे या बागाला अगदी खरं तर ते झाल्यानंतर ज्या वेळेला सेटिंग पकडत आहे त्यावेळेला त्या सेटिंग साईज घेतली पाहिजे तो वेगाने जर जा साईज झाली बऱ्याच वेळा सेटिंग गोटी पडते आणि मग पुन्हा माल फुगत नाही शेतकऱ्याला नुकसान होतं बाकी जे करायला लागतात त्या गोष्टी सेम कराव्या लागतात त्याला वेळ जाणार तो जातोच जा खत घालाय जा ते घालायला लागतं पण एकदा यानं गोटी पकडली की मालाला साईज होत नाही तर ही कॅप्सूल साईज मध्ये निघून ही जी साईज मोठी व्हावी यासाठी सर काय सांगत त्यासाठी काय माहिती का पहिली जी कळी निघते त्या कडीला मधमाशीनं परागण केलंच पाहिजे त्या मालाची साईज येते जर पहिली कडी जर निघालेली गळी तर मागली कळी जी येणारी जी आहे त्या कळीची साईज होत नाही म्हणजे महेश सरांचे म्हणणं की पहिली जी कळी येते ते मधमाशीनं परागण केल्यावर शिवाय ती सटिंग होत नाही आणि त्यात पाण्याचं नियोजन महत्वाचं आहे पाणी कमी होऊ देऊन चालत नाही आणि जास्त विहू देऊन चालत नाही सटिंगच्या पियडमध्ये पाण्याचं नियोजन अत्यंत महत्वाचं आहे वापशाला मुळी पाहिजे जर पाणी जास्त झालं जा तरी सुद्धा कळी ड्रॉपिंग होऊ शकते पाणी कमी पडलं तरी कळी ड्रॉपिंग होऊ शकते त्यासाठी पाणी वापशाला जमीन सारखी राहिली पाहिजे या हिशोबा जर पाण्याचं नियोजन जर ठुल तर कळी चांगली निघती आणि सेटिंग बी चांगली होते खर तर कितीची म्हणजे किती, किती तारखेची पानगळ आहे याची आपल्या आप। सोळा डिसेंबरची बरं सोळा डिसेंबर मला वाटतं पुढं मग सलग हा प्लॉट प्युअर उन्हाळ्यामध्ये पूर्ण उन्हाळ्यात सापडला आणि शेवटचा टप्पा पावसाळ्यात पावसाळ्यात तर ते हे दोन वातावरणाच्या बदलाचा काही परिणाम वातावरण वर्न वाता वा, उन्हाळ्याच्या पिढीमध्ये मला साईज येत नसती तरी बऱ्यापैकी आणली तर त्यातलं पूर्ण सगळं डिटेल बाकीची रोवर आहे मी महेसरांना या मध्ये बोलणारच आहे तू देखील सातत्याने या शेतीमध्ये काम करतोय मला आठवतं गेल्या वेळा मधमाशीच्या व्हिडिओमध्ये तू जास्त बोलला होता की ते तू तुझी दिसह होईल सांगितली होती कसं मी जाऊन ती मधमाशी घेऊन आलो ती पीटी कशी आणली ती ठेवली आणि अतिशय सामान्य दिसणारा घटक अतिशय साधा वाटणारा घटक खरं तर त्यावेळेला आपण बोललो होतो की इथून पुढे शेतकऱ्यांनी मोहळ काढायला ना बनगायला नाही पडलं पाहिजे कारण ते आपला मित्र आहे आणि आपल्या प्रत्येक पिकांमध्ये ते आपल्यासाठी काम करत आहे ती कसं करत आहे हे महिसरांसोबत बोलणार आहे परंतु तुझा एक तरुण मित्र म्हणून काय अनुभव आहे मला वाटतं की मी तुला सतरा वर्ष असल्यापासून शेतात बघतोय आता एकोणीस वीस वर्ष तुझं वय तीन वर्ष झालं मी तुला भेटतोय या सगळ्या शेतीच्या प्रक्रियेत काय वाटतं तरुण शेतकरी म्हणून एक तर पोराशीला शेतीकडे यु वाटण आहे अशा वेळेला डाळी ज्या वेळेस सलग दुसऱ्या वर्षी देखील उत्पादन होतं काय वाटतं होत शेती नाही मला अभिमान वाटतो पहिल्या वारापासन मला आवड आहे टाइम लावल्यापासून पुढं वाढवत म्हणजे सक्सेस होत जायचं आणि उत्साह वाढत जातोय माझा जसं येईल तसं पुढचा बार जसं येईल तसा उत्साह वाढत जातोय माझा टनेज वाढवायचं सटिंग भरपूर सर सांगाल तसं करायचं उत्साह वाढत जातोय अजून काय नवीन नवीन माहिती का घेत जातोय मी अजून माहिती भेटेल एवढी कमी जाय किती माहिती झाली तुला तरी भरपूर झाली मला पाहिजे तेवढे अजून भेटत नाही अजून पुढे चालूच आहे घ्यायला माहिती अजून जेवढी माहिती बोलते सक्सेस हो करत करत चाललोय मी अजून महेश ताड सरांकडून माहिती घ्यायची अजून फिरायचं भरपूर ओके किती एका झाडाला सेटिंग आहे तुझ्या इथे सरासरी ऐंशी सरासरी आहे बर काय वाटतं ही बरोबर सेटिंग आहे जास्त पाहिजे होती कसं पाहिजे नाही नाही बरोबर आहे झाडाच्या मानात जास्त सटिंग काय वाटलं आतापर्यंत बाग जास्त काय चॅलेंज होते बागामध्ये काय अडचण आली का त्यावेळेला असे कुठले प्रसंग आहेत की बाबा समस्या होती त्यावेळेला म्हैसराने तुला तिथे मदत केली हो बरोबर तेल्यासाठी तेल्या डांबऱ्या आता स्प्रेड झालाय त्याल्या डांबऱ्या कुजव्या त्या सर, सरांची मदन झाली ह्या बागे व्यापारी देखील आपल्या सोबत आहेत त्यांचा काय अनुभव आहे यंदाच्या संपूर्ण डाळिंबाच्या संदर्भाने हे बोलू साहेब नमस्कार संतोष भारत दुपडे तालुका माश्रज जिल्हा सोलापूर मी कमीत कमी सहा महिन्यात पाचशे टन माल काढलाय पण अशी साईज ही पहिल्यांदाच मला या भागात दिसलेली आहे नाहीतर सगळ्यांची साईज आहे दोनशे अडीचशे अशी ही साईज चारशे पाचशे साडेपाचशे पर्यंत साईज <laughs> आहे अशी ही पहिल्यांदाच माझी बाग हार्वेस्टिंग चालू आहे <laughs> नाहीतर कुणाची ना बी कुठ बी जाऊ द्या <laughs> दोनशे अडीचशे तीनशे साडेतीनशेच्या तीन वर साईज कुणाचीच नाही यंदा <laughs> ही बाग एक नंबर भाग आलेली <laughs> आणि हार्वेस्टिंग एकशे तेरा रुपये कटिंग चालू आहे उन्हाळ्यामध्ये पाणी नसता आणि बाकी गोष्टीमुळे साईज होत नाही तर ती चॅलेंज यांनी पूर्ण केलं असं म्हणायला तसंच भरपूर शेतकऱ्यांनी मेहनत घेतलेली आहे पहिल्यापासून शेतकऱ्यांनी मेहनत घेतली म्हणून ही साईज सिद्ध झालेली आहे शायनिंग चकाकी आणि फ्रेशनेस किती आहे मला असं वाटतं किंवा कारण मी म्हणालो तसं डांबऱ्याचा अटॅक होतोय डाग पडतोय तेलाचा अटॅक तस तसं शंभर टक्के ही बाग सक्सेसफुल आहे सांगायचं म्हणजे या भागात रोग म्हणून बघायला नाही डांबरी नाही कुजवा नाही केल्या नाही त्यामुळं काय ह्याच्यात बघायसारखंच काही नाही म्हणलं तर एक नंबर बाग आली ह्यात शेतकऱ्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे ठीक आहे महेश सरांचं काय त्यांना मार्गदर्शन त्याचा अनुभव महेश सरांनी साहेबांनी तर जेवढा अनुभव दिलाय ना ती चांगलाच दिलाय भायाला मी ही सिद्ध करतो आतापर्यंत एवढे डाळिंब बागायतदार आहेत पण आतापर्यंत सक्सेस बाग म्हणलं तर पहिल्यांदाच ह्या भागात मी एवढी साईज बघितलेली आहे ठीक आहे अगदी खरं तर ही डा डाळिंबाची बाग ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणली आणि आपण सातत्यानं वेगवेगळ्या डाळिंबाच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्यासोबत असतो तो महेश देखील आपल्या सोबत आहे आणि त्याला देखील बोलूया कारण त्याच्या निवेदनामध्येच ही बाग संपूर्ण त्या ठिकाणी आले महेश खरं तर तुझ्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि खर तर व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की व्यापारी काय फार त्यांना बोलता येत नसत तरी देखील ते मी व्हिडिओमध्ये बोलतो असं म्हणून बोललेत व्हिडिओमध्ये आणि साईज चांगली झाली आहे ते सांगतात की मी पाचशे टनाचा माल यंदा ज्या सीजन मध्ये काढलाय उन्हाळ्यामधले माल असल्यामुळे कोणाची साईज साडेतीनशे वर नव्हती माल इतका फ्रेश नव्हता आणि तो तू माल तुझ्यामुळे आलाय अगदी शेतकऱ्याची मेहनत आहे तुझं मार्गदर्शन आहे खर तर मला सांग की ह्याच्या पाठीमागच्या अनेक व्हिडिओमध्ये आपण सगळीकडे बोललोय म्हणजे पाणी नियोजनाकडे बोललोय खत नियोजन बोललोय कुजव्याचं नियोजन बोललोय त्यामुळे मी पुन्हा ते ही करणार नाही ज्या शेतकऱ्यांना डाळिंबातली ही सगळी डिटेलची माहिती पाहिजे म्हणजे अगदी रेस्ट पिरियड मध्ये काम कसं केलं पाहिजे मधमाशीचं किती महत्व आहे याच्यामध्ये फुलकळ्यांची संख्या कशी वाढली पाहिजे निघली पाहिजे टिकली पाहिजे या डाळिंबाची साईज गोटी साईज म्हणजे गोल साईज पडण्याऐवजी कॅप्सूल साईज लांब साईज मध्ये डाळिंब पडून ते कसं साईजनं वाढलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा मी यापूर्वी देखील महेश सोबत केली आहे जर तुम्हाला तुमच्या क्षेत्रातल्या डाळिंबासाठी या सगळ्या गोष्टींची माहिती पाहिजे असेल तर महाराष्ट्र माझावर या तिथं डाळिंबाचे अनेक व्हिडिओ आहेत ते महेश सोबत आहेत नसेल तर महेशचं एक स्वतःच फेसबुकचं पेज आहे अग्रो कन्सल्टन्सी म्हणून त्या पेजवर जावा तिथं महेशचा नंबर आहे आणि महेशने आतापर्यंत केलेले व्हिडिओ तिथं आहेत जे व्हिडिओ तुम्ही बघून तुमचे तुम्हाला प्रॅक्टिस इथे विचारू शकता बघू शकता आणि किंवा महेशशी संपर्क साधू शकता परंतु महेश आज मात्र मी वेगळ्या गोष्टींवर बोलणार आहे उन्हाळ्यामध्ये माल धरून एवढी मोठी साईज होत नाही हा पहिला प्रश्न आहे त्या पाणी निवेदन महत्वाचं असतंय काही बोलले की कळीसाठीचं ओपसा कंडिशन चांगली असते तर आता सुरुवात फक्त पांढरी मुळी वापसा कंडिशन आणि सेटिंग होणं चांगलं आणि साईज होणं हिथपर्यंतच घेऊ आणि मग तर ह्यामध्ये रोगाचा एक मला यंदा जो डांबऱ्याचा अटॅक आहे मला अनेक शेतकऱ्यांनी फोन करून सांगितलं डांबऱ्याबद्दल सरांना विचार तर त्याबद्दल बोलायचं मग पहिलं ह्याबद्दल सांग की उन्हाळ्यामध्ये पण साईज चांगली येण्याजोगी बाग कशी मेंटेन केली जाते तू त्याला काय मार्गदर्शन उन्हाळ्यामध्ये साईज येण्या म्हणण्यापेक्षा की जे अगोदर आपण सेटिंग करून घेतोय जे फ्लॉवरिंग काढतोय ती ज्यावेळा चांगली ही वारंवार आपण सांगतो ती कॅप्सूल साईज मिळाल्यानंतरच आपल्याला साईज उन्हाळ्यामध्ये होणार आहे तर त्याच्या अगोदर आपण आपल्या पद्धतीनुसार मल्चिंग केल्यामुळं पांढरी मुळीची वाढ चांगलीच होती त्यामुळं आपल्याला त्याचा बेनिफिट आपल्याला आपल्या झाडावरती आप दिसून येतो ह्या प्लॉटला पाच मल्चिंग होतच त्यामुळं चांगली कळी कॅप्सूल साईज निघली कॅप्सूल साईज मधमाशीची पिटी हा मुलगा अग्रेसर असल्यामुळं मोहितला सांगितलं मधमाशीची पिटी लागते म्हणलं का दुसऱ्या दिवशी मोहितना लगेच आणून ठेवले त्यामुळे ह्या प्लॉट मध्ये चांगलं कॅप्सूल सायड सटिंग झालं सेटिंग झाल्यानंतर अनपेक्षित कधीच आपल्याला वाटत नव्हतं की एवढं टेम्परेचर होऊ शकतं बरोबर बरोबर मी आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये बाबा चाळीस जायल एक्केचाळीस जायला बेचाळीस जाय ह्या वर्षी हायएस्ट टेम्परेचर राहिलं अवकाळी पाऊस काय पडला नाही म्हणजे वातावरण बाबा डाऊन कमी होण्यासाठी असं काही झालं नाही त्यामुळे बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस टेम्परेचर ह्या वर्षी राहिलं त्या टेम्परेचर मध्ये कंटिन्यू झाड काम करल ह्याची गॅरंटी नसते बरोबर जसं पस्तीसच्या पुढे टेम्परेचर जाईल तसं झाड अन्नद्रव्य तयार करू शकत नाही त्याच्यासाठी आपण झाडाला हवेमध्ये कोरडापणा असतो बरोबर तर झाड हवेला कोरडापणा असल्यामुळं आपण ह्या प्लॉटला मध्ये एकाडे एक बेडला पाणी देण्याचं नियोजन केलं म्हणजे जास्त पाणी पण होणे आणि कमी पण होणे बाबा आज हा बेड भिजवला तर फुल्या आठवड्यामध्ये त्याच्या दुसरा शेजाचा बेड भिजवायचा म्हणजे एकाडे बेड भिजवला जेणेकरून प्लॉटमध्ये थोडी आद्रता वाढावं आणि झाडाला त्याचं काम करता यावं ह्याच्याबरोबर ह्याला सेकंड डोस पण आपण भरला ज्यावेळा झाड फळ आपल्या हिरव्यात पडलं त्याला आपण इंग्लिश पेपर मारला त्यावेळेला आपण सेकंड डोस भरला आता ह्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असा असतो की इंग्लिश पेपर मारल्यानंतर साईज होत ना हा समज आहे तर आ, मी ह्या शेतकऱ्यांना समजावून सांगू शकतो की ही इंग्लिश पेपर मधलाच माल इं। आहे आणि इंग्लिश पेपर मध्ये ह्याला पाचशे सहाशे चारशे साईज झालेली आहे इं। तर इंग्लिश पेपर मध्ये साईज न होण्याचं कारण काय असू शकतं असं लोकांना वाटतं की साईज होत नाही तर मला असं वाटतं ना की ज्या वेळेला प्लॉट मध्ये वन टाइम सेटिंग होतं किंवा महाग पुढं सेटिंग होतं मला काय म्हणायचं पहिलं सेटिंग जर समजा तुमचं पन्नास साठ टक्के झाले आणि मागणी एक वीस तीस टक्के सेटिंग झाले पण त्या दोन्ही सेटिंगच्या मधला जो काळ आहे तो एक पंधरा वीस दिवसाचा पंचवीस दिवसाचा काळ आहे बरोबर पण ज्या वेळेला आपण पेपर मारतो त्यावेळेला दोन्हीही सेटिंगला आपण बरोबर पेपर मारतो म्हणजे अगोदर झालेल्या सेटिंगला आणि नंतर झालेल्या सेटिंगला बरोबर पेपर मारतो पण ज्या वेळेला आपण पेपर काढतो त्यावेळेला पेपर आपण असा काढत नाही की बाबा आधी झालेला सेटिंगचा पेपर आधी काढणं आणि नंतर सेटिंग झालेला पेपर नंतर काढणं आपण वन टाइम पेपर काढून घेतो मग त्यावेळेला शेतकऱ्याच्या बघण्याचा दृष्टिकोन कसा होतो की अगोदरच्या मालाला साईज आलेली असती कारण की ती फळ असतानाच पंधरा ते वीस दिवस पंचवीस दिवस अगोदर असतं आणि पहिल्या कॅप्सूलचं असल्यामुळे त्याला साईज चांगली झालेली असती आणि सेकंड जी फ्लॉवरिंग आलेली असती त्याचं फळ किंबहुना थोडं लहान असतं किंवा त्याची फिंग लहान असते आणि त्याला काही दिवस कमी भेटलेलं असते पहिल्या फळापेक्षा बरोबर बरोबर आणि त्याच्यामध्ये कसं असते की ज्या वेळेला आपण पहिल्या फळाच्या हिशोबानं खत व्यवस्थापन करतोय पाणी व्यवस्थापन करतोय किंवा आपण जी फर्टिकेशन करतोय ती मागच्या फळाला अगोदर मिळत जाते बरोबर त्यामुळे काही मॅच्युरिटी जी थोडी लवकर अगोदर येते त्यामुळे थोडी साईज त्या मागच्या फळाला कमी मिळू शकते पण पेपर मुळेच साईज कमी मिळते असं मला अजून तर वाटलेलं नाही जे आपलं ही प्लॉट आहे त्याच्यामध्ये हा खरं तर हे साईज पर्यंत तो आला मला पुन्हा यायचं की यंदा बऱ्याच शेतकऱ्यांना डांबऱ्यानं प्रचंड त्रास दिला डांबऱ्याचा अटॅक झाला माल खराब झाली किंवा डाग पडले त्याचे काय वाटतं त्यासाठी महेशचं काय नियोजन असतं किंवा त्याचं काय कन्क्लुजन आहे तुझ्याकडे किंवा काय उत्तर आहे तुझं आता डांबऱ्याचा अटॅक होण्याच्या पाठीमागचं वातावरणाचं काय आहे ते आपण बघायला पाहिजे मे एंड झाला तरी आपलं वातावरण चाळीस बेचाळीस त्रेचाळीस टिमरी चालूच होतं बरोबर दोन जूनला तीन जूनला आपल्यात पाऊस चालू झाला आणि तीन जून पासून बारा जून पर्यंत म्हणजे नऊ ते दहा दिवस सलग दररोज पाऊस पडला ज्याच्यामध्ये कधीही उघडी मी आपल्याला भेटली नाही कंटिन्यू पाऊस पडला पा। मग ज्या वेळा कंटिन्यू पाऊस पडतो आर्द्रता ह्युमिडिटी तुमच्या प्लॉट मध्ये वाढती बरोबर आता डांबरे येण्याची कारण तर प्लॉट मध्ये ह्युमिडिटी वाढती बरोबर सत्तर ऐंशी नव्वदला तुमची ह्युमिडिटी गेली आणि टेम्परेचर तुमचं पंधरा वीस पंचवीस पर्यंत असेल टेम्परेचर तुमचं डाऊन असेल तुमची जमीन काळी असेल तिथं तुमची मुळी चालत नसेल मुळी जरी थांबली तरी डांबऱ्या येणार ह्युमिडिटी वाढली टेम्परेचर डाऊन असेल तरी डांबर आणि तुमच्या त्या दहा दिवसामध्ये जर स्प्रे मध्ये तुट पडली असेल बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी काय झाल्या की त्यांना प्लॉट मध्ये जाता येत नव्हतं त्यामुळे त्यांचं स्प्रे झालं नाहीत आणि स्प्रे न झाल्यामुळे तिथं रोगाचा अटॅक वाढला तर ह्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना दोन तीन तारखेला पाऊस चालल्यानंतर आपण पाच आणि सहा तारखेपर्यंत वाढ बघितली सहा सात तारखेला आपण सगळ्या प्लॉटला आपल्या स्टेज वाईज वेगळी वेगळी डस्टिंग करायला सांगितली होती म्हणजे ज्याची टेस्ट हिरव्यामध्ये आहे त्यांना कॉपरी डस्टिंग असेल ज्याची फ्लॉवरिंग मध्ये त्यांना अँट्रोकॉलची कॅपटॉपची किंवा जेड़स्ट्री डस्टिंग असेल अशा प्रत्येक स्टेज वाईज जो प्लॉट आहेत आपलं त्यांना पर्सनली सगळ्यांना रात्री आम्ही अकरा वाजेपर्यंत फोन करून सगळ्यांना डस्टिंग करायला सांगितलं होतं आणि आपलं जेवढं व्हॉट्सअपचं ग्रुप आहे तर त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती आपला जो डस्टिंगचा व्हिडिओ आहे तो पण टाकला होता मग ज्या ज्या शेतकऱ्यांनी सहा आणि सात तारखेला डस्टिंग केलं त्यानंतर आधी मध्ये त्यांचं स्प्रे झालं त्या शेतकऱ्यांच्या प्लॉट मध्ये कुठंही डांबऱ्या कुजवा खरटा आलेला नाही ज्या शेतकऱ्यांचं परत चार दिवस पाच दिवस दहा दिवस स्प्रे झालं नाहीत चार तीन तारखेला पाऊस चालू झाला आणि तो शेतकऱ्यांनी आठ नऊ तारखेपर्यंत स्प्रे घेतलं नाहीत त्या शेतकऱ्याच्या प्लॉट मध्ये अटॅक झाला तो तो त्या काळामध्ये ते ते तू सगळे घेणं जास्त होतं कारण त्या काळामध्ये झाडाची मुळी थांबते का दररोज कंटिन्यू झाडाला पाणी पाण्यामध्ये तर तुमची मुळी असेल तर झाड अन्नद्रव्य तळ करू शकत नाही ह्युमिडिटी मध्ये वातावरण असं तयार होतं की रोगाला रोगाला अनुकूल असतं रोग बळावतो पण झाड लढायला तुमची खालनं ताकद भेटली तर झाड लढणार आहे त्याच्यामध्ये आपलं स्प्रे जाणं गरजेचं आहे भलं पाऊस चालू असताना तुम्ही सिंपल स्प्रे घेतलं जरी धुवून जाते असं तुम्हाला वाटत असेल तुम्ही साधा अंड्राकॉल घ्या एम पंचाळीस घ्या कॅपटॉप घ्या कुमानेल घ्या जर तुम्हाला वाटत असेल की दोन तासानंतर तास पाऊस येणार आहे आणि पानावरती थोडं पाणी आहे तर त्यावेळा तुम्ही डायरेक्ट कुमानेल तीन मिलीन घ्या जास्त पाणी तर चार मिल कुमानेल घ्या काही अडचण येत नाही फ्लावरिंग मध्ये सुद्धा मी तीन तीन मिलीन कुमानेल शेतकऱ्याला चार मिलीन मारायला लावलेलं झाडावरती पाणी असेल तर तिथं पाण्यावरती औषध जरी पडलं तर ते त्याचं तिथं कंटेंट कमी होतोय बरोबर पण तिथं जो रोग बळावणार आहे तो कुठंतरी त्याला आळा बसतोय बरोबर जरी दोन तासाने तासांनी जात असेल आपल्याला वाटत असेल तर त्या वेळेला त्या स्टेजला तिथं तुमचं ती औषध गेलं तर रोग तिथं थांबतोय खर तर तुझ्याकडे मला बरेच शेतकरी फोन करतात आपले व्हिडिओ बघून की बाबा आम्हाला म्हैसरांचा नंबर द्या बाग घ्यायचे पुन्हा बरेच शेतकरी फोन करून सांगतात त्यांनी आमची बाग घेतली नाही तर ते महेश काय तुझा तुझा क्रायटेरिया काय नेमका बागा घ्यायचा तू मधनं बागा घेत नाही म्हणून मला कळलं तुझी कारण काय आता कारण म्हणजे अविनाश सर कसं आहे आपण प्लॉट घेतो हा ज्या आता ह्या प्लॉटचं हार्वेस्टिंग झालं का हिथं आपलं काम झालं चालू झालं असं आपण जरी आज म्हणत असेल तर तुम्ही बघितलं शेणखताचा डेफो हा मागच्या पाच महिन्यापूर्वी मारलेला बरोबर म्हणजे प्लॉट धरायच्या अगोदर कधी काम चालू झालं पाच महिने अगोदर काम चालू झालं नु, मग समजा एखाद्या शेतकऱ्यांचं कसं आपल्या शेतकऱ्यांचं कसं होतं प्लॉट धरते प्लॉट धरल्यानंतर फ्लावलिंग गळायला लागल्यानंतर किंवा तेले आल्यानंतर कॉल करतात बरोबर पण ह्याच्या पाठीमागचा बेस आपण कसा तयार करायचा आपण जरी मध्ये गेलो आपण त्यांना जाऊन एक मदत करू शकतो की बाबा तुम्ही ही स्प्रे करा म्हणून बरोबर आहे पण त्याच्या पाठीमागची आता इमारतीचा वरचा मजला बांधायचा आहे पण खाली जर त्याला बेसच नाही तर आपण त्याला मजला बांधून देणार कसा त्याच्यामुळे आपण शेतकऱ्यांचा जरी कॉल आला तर ते त्यांना सांगतो की तुमचं ज्या वेळेला रेस्ट पिरियड चालू होतोय त्यावेळेला आम्हाला कॉल करा आम्ही तुम्हाला माहिती देण्यासाठी तुमची सेवा करण्यासाठी कटिबद्ध आहे पण आपण सगळ्यांच फोन आलं शेतकऱ्यांचं आणि जर सगळंच प्लॉट घेतलं तर ह्याच्यामध्ये कार्यभार हा चांगला चालणार नाही नियोजन होऊ शकत नियोजन होऊ शकत नाही सिलेक्टिव्ह प्लॉट हा मग आपण जो शेतकरी आपल्या पद्धतीने काम करायला तयार आहे रेस्ट पासून काम करायला तयार आहे तेवढंच सिलेक्टिव्ह प्लॉट आपण घेऊन त्याच्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचबरोबर त्या शेतकऱ्यांना रेस्ट पासून ज्या वेळा आपण मार्गदर्शन करतोय बाग धरेपर्यंत जो काही तीन महिन्याचा चार महिन्याचा काळ आहे तोपर्यंत बऱ्याच गोष्टीचं आपल्याला त्यांना नॉलेज देता येते बरोबर आणि ती नॉलेज त्यांना झाल्यामुळं त्यांच्या मनामध्ये ती बाग पुढे सेटिंग मध्ये असताना दुमत तयार होत नाही बरोबर म्हणजे आपलं आणि त्यांचं ट्युनिंग तोपर्यंत बरोबर बरोबर त्यांना माहिती होती आपलं काम पद्धती कशी माहिती होती जर मधूनच प्लॉट घेतला तर पाठीमागचा बेस नाही पाठीमागची माहिती नाही आपण त्यांना पाठीमाग गाईड केलेलं नसते किंवा पुढच्या येणाऱ्या काळामध्ये जी काय अडचणी येते ती त्यांना समजावलेल्या नसते त्यामुळे तिथं कुठं तर अडचणीचा भाग मोठा होतो मग त्याच्यामध्ये मग असं पण होऊ शकतं की शेतकरी शेतकरीच्या ठिकाणी बरोबर आहे पण कुठेतरी आपण त्यांच्या चार विनाकारण अगदी बरोबर आहे खरं तर म्हणूनच जर बागेसाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी जर महेशला फोन करायचा असेल तर रेस्ट मध्ये त्याला फोन करा तो तुम्हाला निश्चितपणानं मदत करेल आणि सिलेक्टिव्ह तू घेतोय असं म्हणाला त्यामुळं कारण तुझं बरोबर आहे ते एका वेळी जर तू अनेकांच्या बाया घेतल्या तर ते निवेदन त्या ठिकाणी होणार नाही त्यामुळे बऱ्याच वेळा तो नाही म्हणतो तर ती समजून घ्या कारण मला लोक फोन करतात काय राहतो मी ते व्हिडिओमध्ये त्याचा नंबर दिलाय पण तो काय बाग घ्यायला तयार नाही तर ही त्याची दोन तीन कारण मी खरं तर या व्हिडिओमध्ये घेतलेत सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुन्हा एकदा सांगतो की या व्हिडिओमध्ये बऱ्याच डिटेल बोललो नाही कारण यातल्या व्हिडिओ पूर्वी मी केले ते तुम्ही महाराष्ट्र माझ्यावर बघू शकता किंवा महेशच्या स्वतःच्या मातोश्री अॅग्रो कन्सल्टन्सी नावाचं फेसबुकचं पेज आहे त्या फेसबुकच्या पेजला जाऊन तिथं फॉलो करू शकता निश्चितपणानं फॉलो कराच कारण त्याला फॉलो केलं तर तुम्हाला त्या डाळीमधल्या प्रत्येक अपडेट त्या ठिकाणी मिळणार आहेत परंतु रेस्ट पिरियडमध्ये मध्ये काम करण्याची जी संकल्पना आहे त्याची ती प्रचंड चांगली आहे ही बाग हार्वेस्टिंग आहे आज आणि हार्वेस्टिंग नंतर मी इथं बघितलं तर ढीग आहे थोडंसं आम्ही मग अशी तो खोऱ्यानं उकरून बघितला तो किती मौशार झालाय तर दोन चार पद्धतीच्या गोष्टी त्यामध्ये मिसळून आज ते अतिशय गार पण आहे म्हणजे ते काही खत काही खतं हे गरम होतात असं म्हणतात परंतु ते गार पण आहे आणि मऊ आणि पूर्ण त्याचा कंपोस्ट तयार झालाय आणि जर इथं वापरलं आणि रेस्ट पिरियडमध्ये झाडामध्ये जर ताकद दिली सकसपणा निर्माण केला काळी स्टोरेज चांगलं झालं तर निघणारी कळी चांगली निघणार आणि पहिली कळी जर चांगली निघाली सशक्त निघाली त्याचं जर परागीकरण परफेक्ट झालं मधमाशीचा वापर झाला तर अशा पद्धतीची साईज या महिलाच्या हातामध्ये आहे तशा मालाची निश्चितपणाने होऊ शकते आणि मग त्यानंतर जे काही खत भरणीचं नियोजन असेल पुढचे प्रे असतील डोस असतील वातावरण बदलतंय परिस्थिती बदलते त्या हिशोबानं स्प्रे असतील मुळीची वाढ हा माहीतचा अजून या प्रॅक्टिसमधला आहे कारण मुळे ऍक्टिव्ह राहिली तरच हे सगळं काम होतंय त्याचं जर नियोजन घातलं आणि हे पुन्हा डांबऱ्यासारख्या रोगाचा अटॅक मुळात कुठल्याही रोगाचं निवारण करायचं तो रोग निर्माण का झाला याचा अभ्यास जास्त आहे आणि त्याचा अभ्यास करून मग त्या गोष्टी कशा कर दुरुस्त करता येतील आणि रोग दुरुस्त करता येतील हे बघितलं निश्चितपणे फायदा होऊ शकतो आज या पवार पिता पुत्रांनी अतिशय चांगल्या पद्धतीची बाग आणली आहे आणि साधारण तीनशे सत्तर झाडामध्ये दहा एक लाखाचं उत्पादन त्या ठिकाणी त्यांना होतंय मला वाटतं हे उत्पन्न अतिशय चांगलं आहे दुसऱ्या वर्षीची बाग आहे बरेच शेतकरी असे म्हणतात की पहिल्या वर्षी बाग चांगली येते परंतु दुसऱ्या वर्षी येत नाही तर याच बागाचा आपण दुसऱ्या वर्षात देखील व्हिडिओ तयार केला आहे आणि अतिशय चांगलं हार्वेस्टिंग सुरू आहे अतिशय चांगली साईज सुरू आहे तुम्हाला असं वाटेल की व्हिडिओ पुरतं हे तोडून आणले तर असं नाही प्रचंड चांगला माल आहे पासून ते साडेपाचशे सहाशे पर्यंतची साईज त्या ठिकाणी या शेतकऱ्याच्या शेतामध्ये झाले ज्यातून त्यांना चांगल्यापर्यंत उत्पादन मिळतंय आणि छोटी झाड आहे ती दुसऱ्या वर्षीची बाग आहे स्ट्रगल केलेली बाग आहे प्रचंड हाय टेम्परेचरमध्ये सेटिंग झालेली बाग आहे आणि पुढे शेवटच्या मध्ये सातत्यानं भरपूर पाऊस सोचला या भागानं अशा दोन्ही तापमानामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीच्या निवेदनामुळं ही बाग अतिशय चांगल्या पद्धतीने आले आणि त्याचा फायदा शेतकऱ्याला होतोय तुम्हाला देखील तुमच्या शेतामधून जर डाळिंबाचं चांगलं उत्पादन घ्यायचं चा असेल तर तुम्ही महाराष्ट्र माझावरचं माझं पाठीमागचं व्हिडिओ बघू शकता तुमच्या स्वतःचे अनुभव आम्हाला कमेंटमध्ये शेअर करू शकता तुमची बाग भारी आली असेल आणि मी परिसरामध्ये असेल तर मला निश्चितपणानं बोलवू शकता आपण तिथेही चांगला व्हिडिओ तयार करू आणि मग महेशचे व्हिडिओ तुम्ही त्याच्या पेजवर जाऊन किंवा आपल्या चॅनलवर निश्चितपणानं बघून आपल्या शेतामधले देखील ही डाळिंबाची प्रॅक्टिस कशी असली पाहिजे याचं निवेदन घालू शकता कॅमेरामॅन संकेत सर मी अविनाश महाराष्ट्र माझा मोहर